रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी संध्याकाळी 6:30 वाजता MMRCC मधून ओमकार उर्फ ओमचा फोन आला. कोकण कड्यावरून एका मुलीने सुसाईड केले आहे असा राजूर पोलीस स्टेशनमधून फोन आला आहे. आपल्याला मदतीला बोलवत आहेत. त्याप्रमाणे शिवदुर्ग रेस्क्यू टीम लोणावळा आणि नाशिक क्लाइंबर्स अँड रेस्क्युअर्स असोसिएशन असे जॉईंटली ऑपरेशन करायचे, परंतु यामध्ये गणेश गीद यालाही ॲड करावे असे दयानंद कोळी यांनी सुचवले. त्याप्रमाणे कॉन्फरन्स कॉलवरती गणेश गीदला घेण्यात आले आणि चर्चेअंती असे ठरले की गणेश गीदला ॲडव्हेंचर टीम आणि नाशिक क्लाइंबर्स अँड रेस्क्युअर्स असोसिएशनची टीम जॉईंटली ऑपरेशन चालू करेल, त्यांना शिवदुर्ग गरज लागल्यास बॅकअप देईल. ठरल्याप्रमाणे दोन्ही टीम सर्व आवश्यक साहित्यांची पॅकिंग करून रात्री 8 वाजता कोकण कड्याच्या दिशेने निघाली. प्रवासादरम्यान मुरबाडमधून दीपक विसे तसेच कल्याणमधून सतीश बोबडे यांची शिवगर्जना ही टीम ही ऑपरेशनमध्ये जॉईन झाली. सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता राजूर पोलीस स्टेशनमध्ये करून नाशिक क्लाइंबर्सची टीम पाचनई गावात सरपंच श्री भास्कर बादड यांच्या घरी रात्री 1 वाजून 30 मिनिटांनी पोहोचली. गणेशची डेला ॲडव्हेंचर टीमसह इतर दोन्ही टीम रात्री 3:30 वाजता भास्करच्या घरी पोहोचली. रात्रीच कोकणकड्यावर जायचं होतं, परंतु इक्विपमेंट जास्त असल्याने आणि गावातील मंडळी उपलब्ध न झाल्यामुळे सकाळी 6:30 वाजता आणलेल्या सर्व साहित्यामधून आवश्यक साहित्यांसह कोकणकडेच्या दिशेने निघाली. ठीक 8 वाजता कोकणकड्यावर पोहोचली. त्यानंतर सर्व अँकरिंग पूर्ण झाल्यानंतर 15 जणांच्या टीमचे 4 भागात विभागणी करण्यात आली. गणेश गीद यांच्या नेतृत्वाखाली हे ऑपरेशन राबवले जात होते. खाली उतरणाऱ्या टीममध्ये दीपक विसे आणि तनया कोळी हे दोघे होते. गरज पडल्यास दर्शन याला पाठवण्यात येणार होते. कम्युनिकेशन टीममध्ये हॅम रेडिओ सेटअपसह दयानंद कोळी, अजय पाटील, सतीश बोबडे, सचिन गुरव हेही होते. टॉपवरील अँकरिंगवर लक्ष देण्यासाठी अँकर नंबर 1 टीम आणि अँकर नंबर 2 टीम, त्याचबरोबर 2 सदस्य इक्विपमेंट प्रोव्हाइड करण्यासाठी ठेवण्यात आले होते. आधी मिळालेल्या माहितीनुसार बॉडी ही फक्त 300 ते 350 फूट आहे. त्या अनुषंगाने नाशिकच्या टीमने 200 मीटरची रोप कॉईल आणि 100 मीटरच्या 2 कॉईल सोबत आणल्या होत्या. तसेच गणेशने 200 मीटरच्या 2 कॉईल आणि 100च्या 2 कॉईल तसेच इतर टेक्निकल इक्विपमेंट ही दोन्ही टीमच्या सोबत होते.
ॲक्च्युअल कड्यावर गेल्यानंतर पाहिले तर बॉडी ही ॲडव्हान्स बेस कॅम्पला जाऊन पडलेली होती. म्हणजे जिथे दोन उंबराची झाडं आहेत त्या टप्प्यापासून 40 फूट वरती पडलेली होती. ही खोली कड्यापासून सुमारे 1400 फूट होती. आता खरंच टीमच्या समोर मोठे आव्हान होते. सलग 1400 फुटाचा रोप टीम जवळ नव्हता, पण कुशल नेतृत्व टीमसोबत होते. त्यामुळे आजवरच्या आपल्या सर्व अनुभवाचा कस लावीत गणेशने टीमसोबत असलेल्या तिन्ही 200 मीटरच्या रोप कॉईल जॉईंट करण्याचा निर्णय घेत ऑपरेशनला सुरुवात केली. दोन्ही रोपवरील बिले मन रेडी करून सकाळी ठीक 9:30 वाजता गणपती बाप्पा आणि आई भवानीचं नामस्मरण करून सर्वप्रथम दीपक विसे कोकण कड्यावरून रिकव्हरीसाठी खाली उतरला. साधारणतः अर्ध्या तासात दीपक बॉडीपाशी पोहोचला. सुरक्षित जागी उभा राहिला. रोपला दोन ठिकाणी नोट्स असल्यामुळे खाली पोहोचेपर्यंत बिले पॉईंट आणि पुली अशा दोन ठिकाणी not shifting कराव्या लागल्या होत्या. दीपकच्या पाठोपाठ तनया कोळी ही सुद्धा कोकण कड्यावरून दीपकच्या मदतीसाठी स्ट्रेचर, विक्टिम बॅग आणि थोडेफार कोरडे खानपानी सोबत घेऊन खाली उतरली. दोघं एकमेकांची काळजी घेत दुपारी ठीक 12 वाजून 5 मिनिटांनी खाली पडलेल्या त्या मुलीच्या जवळ पोहोचले. 1400 फूट उंचीवरून जीव दिल्यामुळे अतिशय वाईट आणि भयानक अवस्थेमध्ये तिचे शरीर दिसत होते. पूर्ण डोकं फुटलं होतं, हातपाय तुटले होते, शरीराची पूर्ण एक बाजू डोक्यापासून पायापर्यंत डॅमेज झाली होती. बॉडीच्या जवळ जायच्या आधीच दोघांनीही सर्जिकल ग्लोव्हजसह सर्जिकल मास्क घातले. सर्जिकल ग्लोव्हजवरती कॉटन ग्लोव्हज परिधान करून दोघेही टॉप रोपला अटॅच राहूनच त्या बॉडीला सुरक्षित जागेवरती हलवलं. त्यानंतर सोबत नेलेली विक्टिम बॅग तिच्या बाजूला अंथरली. दीपकने डोक्यावरील बाजूने आणि तनयाने पायाकडील बाजूने सावधगिरीने तिला सरकवीत विक्टिम बॅगमध्ये पॅक केली, कारण ती उचलण्याच्या अवस्थेत नव्हती. त्यानंतर सोबत नेलेल्या स्केड स्ट्रेचरमध्ये तिला प्रॉपर पॅक करून टॉप रोपला अँकर केले आणि दोघेही फॉल लाईनपासून दूर जाऊन सुरक्षित ठिकाणी उभे राहत तनया वॉकी टॉकीवर वरील टीमशी संपर्क साधत होती. बॉडी पॅक केलेली स्ट्रेचर बरोबर दुपारी 2 वाजता वरती खेचण्यास चालू करण्यात आली. अतिशय सावधगिरीने स्ट्रेचर पूल करण्यात येत होती. एवढ्या मोठ्या ओव्हरहँग अंतरामुळे रोपला खूप ट्विस्ट पडलेले होते. ते ट्विस्ट मोकळे करत हळूहळू स्ट्रेचर दुपारी ठीक 3:30 वाजता कड्याच्या वरील भागात खेचून घेण्यास टीमला यश आले. राजूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी कवडे साहेब कोकण कड्यावर आलेलेच होते. वर आणलेली बॉडी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आली. खालील टीमला पुढचे advance base camp to base camp येथील 300 फुटाचा रॅपल करून जाण्यासाठी 200 मीटरची रोप कॉईल अटॅच करून त्यावर दर्शन यास खाली सोडण्यात आले.
बरोबर 4:15 वाजता दर्शन दीपक आणि तनयाच्या जवळ जाऊन पोहोचला. 200 मीटरची कॉईल सेपरेट करून खाली असलेल्या उंबराच्या झाडाला 40 फुटाचा रोप आणि 2 स्क्रू गेट कॅराबिनर लावून त्यांनी 200 मीटरची कॉईल you करून तिघेही एकामागून एक असे खाली उतरले आणि रोप खाली खेचून घेतला. त्यानंतर त्यांना घेण्यासाठी बेलपाड्यातून 2 गावकरी आलेले होते. एकूण 5 जणांची टीम खालच्या बाजूने नळीच्या वाटेने पाचनई गावात पोहोचणार होती. बरोबर संध्याकाळी 5 वाजता दोन्ही टीमसोबत असलेल्या सर्व टेक्निकल साहित्यांची व्यवस्थित पॅकिंग करून कोकणकड्यासह आई भवानीचे आभार मानून पाचनई गावाच्या दिशेने निघाल्या. टॉपवरील टीम 6 वाजून 15 मिनिटांनी तर खाली उतरलेली टीम रात्री ठीक 8:30 वाजता पाचनई गावात भास्कर बादड यांच्या घरी पोहोचल्या. तेथे गेल्यावर सर्व साहित्यांची मोजणी करून प्रत्येक टीमने आपापले साहित्य वेगळे केले आणि रात्री ठीक 10 वाजता आलेल्या सर्व टीम राजूर पोलीस स्टेशनला पोहोचल्या. तेथे राजूर पोलीस स्टेशनतर्फे सर्व रेस्क्यू टीम मेंबर्सचे पोलीस अधिकाऱ्यांमार्फत आभार व्यक्त करीत कौतुक करण्यात आलं. त्याचबरोबर रेस्क्यू टीमच्या जेवणाची व्यवस्था तसेच टीमचा झालेला प्रवास खर्च हा राजूर पोलीस स्टेशनतर्फे देण्यात आला. पोलीस स्टेशननी खूपच चांगल्या प्रकारे रेस्क्यू टीमला सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे सर्व रेस्क्यू टीम खूप खूप आभारी आहेत. ॲक्च्युअल रिकव्हरी करण्यासाठीचा टायमिंग सकाळी 9:30 ते दुपारी 3:30 म्हणजेच फक्त 6 तासात 1400 फुटाचे रिकव्हरी ऑपरेशन सर्व टीमच्या सहकार्याने यशस्वी पूर्ण करण्यात आले. कोकणकडा रिकव्हरी ऑपरेशनमधील सहकारी सदस्य team Nashik climbers and rescuers association Dayanand Koli, Tanaya Koli, Abhijit Wakchaure, Ajay Patil. Team Dela adventure Ganesh Geet, Akash Ambore, Sudhir Umbre, Shailesh Shelokar, Vinayak Gopale, Darshan Deshmukh. Sahyadri adventure Murbad Deepak Vise. Team Shivgarjana Satish Bobde, Tanmay Mane, Bharat Jadhav. Team Raksha Samajik Vikas Mandal Sumit Gurav. Bureau report Murbad, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.